Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि जे आमच्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला. आणि आज संडे आहे, संडे स्पेशल मम्मीने केलेला आहे हा ब्रेकफास्ट, म्हणजेच चीज पिझ्झा, वेजेस वगैरे टाकून सगळं. सो मम्मीचा खूप जास्त छान पिझ्झा बनतो आणि I just love it. So आता मी ब्रेकफास्ट फिनिश करणार आहे. त्याच्यानंतर आज सोनल करणार आहे माझ्यावर एक लुक, तो दिसेलच तुम्हाला. So stay tune. तर गाईज, आम्ही इथे आलेलो आहोत क्लासमध्ये आणि ह्या साडीची ॲड करायची आहे. खरंच खूप सुंदर साडी आहे. ह्याचे लिंक म्हणजे इंस्टाग्राम ID मी मेन्शन करेनच डिस्क्रिप्शनला. तर या साडीवर सोनल आता मेकअप करणार. ॲक्च्युली तिला जस्ट गोल्डकडून आय शॅडो पॅलेट आलेला, त्याची तिला ॲड करायची PRला. सो त्यासाठी आज मेकओव्हर करणार आहे.
हा आहे लुक.
आजचा लुक.
ही आहे साडी.
आणि ही साडी आहे आणि मी लुक करून रील्स वगैरे सगळं आमचं बनवून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी आणि आम्ही जेवलो नाही घरी.
हा, वाजले बघा.
आणि ते कॉम्प्लिमेंट पण आले बिचाऱ्या मुलीने, कॉम्प्लिमेंट पण दिले. काय look केलाय.
वाजले बघ किती.
किती वाजले? 5:49 झाले आणि आम्ही जेवलो पण नाही.
आता जातो घरी आणि जेवतो.
आमचं शूट वगैरे सगळं करून झालेलं आहे. सोनल जेवली मगाशीच, बट मी पुन्हा क्लासमध्ये जाऊन सगळं जे काम करायचं होतं बाकी ते आवरून वगैरे आली आणि आता मी जेवायला घेतलेलं आहे. वाजले आहेत 8:15 आणि मी आता जेवते दुपारचं जेवण. मम्मीला माहिती नाही, मम्मी बाहेर गेली जसं मी सांगितलं. सो जर मम्मीला समजलं मी एवढ्या लेट जेवते दुपारचं तर मला खरंच ओरडा पडणार आहे, कारण की शूटच्या ह्याच्यात मी जेवण विसरून जाते आणि मम्मी असली का कसं ती वाढते, कॉल करते, बोलवते, ये जेवायला जेव. आज असं कोण बोलायला नव्हतं, सो मी तर विसरून गेली. आता मम्मीच सगळं वाढून वगैरे देते जेवायला. मम्मी नसली तर सगळंच शेड्यूल बिघडतं. सिरियसली, मम्मी पाहिजे बाबा, मम्मीशिवाय कुछ नहीं होता मेरा. एनिवेज, मी आता जेवते आणि मी मम्मीला मिस करते. मम्मी कधी येईल लवकर. सो आता येईलच, तिला कॉल केलेला, स्टेशनला पोचली, सो ती येईल. आणि आता चला जेवते, मग भेटू. एक पार्सल आलं आहे, म्हणजे जे मी मागवलेलं मिशोवरून, ते मी तुम्हाला दाखवते ते कसं आलं. मी पण ओपन नाही करून बघितलं, सो बघूया. गाईस, मी आत्ताच बोलली आणि आत्ताच मम्मी पण आली आहे. मम्मी ओरडते, बोलते अजून जेवली नाही तू दुपारचं जेवण. पप्पाला आणि सोनलला पण ओरडते की हिला जेवायला का नाही सांगितलं. ते बोलले, सोनल पण कधीचीच बोलवते जेव जेव दीदी, पण मी सगळं काम आवरूनच जेवायला बसली.
भाकरी केलेली पप्पांसाठी, सांगायला विसरली.
भाकरी तू डब्यात बघायला विसरली मी सांगायला. भात भात बोलली मी, चुकली, पण मी जाता जाता तुला भाकरी केली मी.
आणि मम्मी आता आली. मम्मी बोलते, माझ्याशिवाय तुला जमत नाही का?
अरे बापरे.
नाही जमत.
म्हणजे एक दिवस मी नाही तर माझ्या घरात हे असा तमाशा. हे शपथ, एक दिवस पण मी जाऊ शकत नाही, स्वतःची जिंदगी जगू शकत नाही या घरामध्ये. बोला, काय बोलणार?
तुला आमच्या सोबत जिंदगी जगायला नाही मिळत का?
जगायला तुमच्या सोबतच मला एन्जॉय वाटतं, मला बाहेरच्या सोबत वाटतच नाही चांगलं. पण गेली आज जगायला जिंदगी, पण ती जिंदगी जानू हो गई.
नाही ना? म्हणजे काय असतं ते?
जानू.
म्हणजे ओके.
खराब. खराब खराब झाली ती जिंदगी ना जानू.
तर मी जेवते. नाही तर गाईज, इथे मी शिवानीच्या घरी आले आहे. ॲक्च्युली सीन असं झालाय, शिवानी मगाशी दुपारी, ए थोडा आवाज कमी कर. शिवानी दुपारी आलेली क्लासमध्ये जेव्हा आम्ही शूट करत होतो आणि जे क्लासमध्ये
आली.
ये खौफ, ये खौफ डेंजर था.
नाही.
ये लाईफ ॲड हो गया. आलीच इथे शेवटी आलीच.
नाही, नेते मी तिला. तिला यायचंय ब्लॉग मध्ये.
लाईट का घालवली शकली?
रावणी गप, रावणी गप.
लाईट का घालवली?
मी नाही हलवली. अगं त्या काय करताय?
म्हणजे काकी. हा.
मला होता. सगळ्या लावल्या होती. हा.
शिवानीने सगळेच लावले लाईट्स. तर सोनाला आणि मी आलं तर दुपारी इंडोर शूट जे आम्ही केलं ते शिवानीच्या फोनमधून केलं. आणि फॉर your information, म्हणजे मी सांगितलं आहे लास्टच्या, शिवानीने बर्थडेला 16 प्रो मॅक्स घेतलेला आहे आणि बघू शकता किती भारी आहे आणि इतके छान फोटोज व्हिडिओज येतात. आता आम्ही डिसाईड केलं आहे बाहेर गेल्यावर कुठे शिवानीच्या फोनमधून आम्ही शूट करणार. पण खरंच खूप भारी आहे, शिवानीने स्वतः घेतलेला आहे.
छान फीचर्स.
हां, छान
हा.
फीचर्स भारी आहेत.
फीचर्स पण मस्त आहेत. 16 प्रो आवडले मला. आपण पण घेऊ नंतर. पण आता काय, आपण आपलाच आहे शेवटी काय.
कॅमेरा घ्या, कॅमेरा. कॅमेरा घ्या.
कॅमेरा आपला एक आहे घरी कॅमेरा
हा.
कॅनॉनचं.
कॅनॉनचा, तो यूजच नाही करत भाई.
आपण काढूया त्याच्यामध्ये.
पण बाहेर गेल्यावर डेफिनेटली काढायला हवं, कारण की सुंदर येतात फोटोज. तर चला, आता खूप लेट आलं, लेट झालं ॲक्च्युली. तेच एअरड्रॉप केले नव्हते व्हिडिओज फोटोज, म्हणून तेच घ्यायला मी आलेली, कारण की उद्या परत तिचं ऑफिस आहे. ते बघ, ती व्हिडिओच्या खाली तो आहे ना तो.
अच्छा, हा.
हम्म.
कोल्हापूर.
पण आता नाही चांगला आवाज.
दादा बघतो हे व्हिडिओ.
<laughs> मी कोल्हापूरचे आहेत कोणतरी, त्यांचे व्हिडिओज बघते, सुंदर असतात.
आमदार का खासदार आहे तिथे?
खासदार.
Everyone knows.
दीदीनेच मला दाखवलेलं म्हणजे पहिले. तूच दाखवलेलं ना?
मला दादाने.
त्यांचे फॅमिली कॉन्टेंट छान असतो.
मला दादाने.
तर चला, bye guys. Good morning guys.
bye.
Hi. दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझं मॉर्निंग ब्रेकफास्ट चालू आहे फ्रूट्सचा आणि त्यात ड्रॅगन फ्रूट आणि टरबूज आहे. सो जसं की मी म्हटलं, we have started eating healthy food. नाहीतर सकाळी मी कसं फ्राईज हे ते काही स्वतः असं काय पण बनवून खात होती आणि मम्मी ओरडत होती. तर it's better की पोहे वगैरे असं, इडली वगैरे असं हेल्दी नाश्ता करायचा किंवा fruits. So I am eating fruits now. आणि तुम्ही पण जर हेल्दी नसाल खात, माझ्यासारखे असाल, तर तुम्ही पण स्विच व्हा हेल्दी फूडकडे. फ्रूट्स, व्हेजिटेबल जास्त खा, कारण की खरंच इम्पॉर्टंट आहे. खूप काय काय न्यूजपेपर न्यूजवरून ऐकायला येतं हेल्थ इश्यूज वगैरे. बापरे, भीती वाटायला लागली आता सिरियसली. म्हणून चांगला खायची गरज आहे आपण सगळ्यांनी. So eat healthy food. आणि चला आता मी मॉर्निंग ब्रेकफास्ट करते, मग बघू आजचा दिवस कसा असतो, कसा आहे, असतो नाही, कसा आहे, बट नॉर्मल बाकीच्या दिवसांसारखंच असणार आहे. We know it. तर गाईज, मी मिशोवरून जे मागवलेले, जे सोनलला पण नाही ती गोष्ट माहिती आहे, ते आता मी ओपन करून बघते.
मला काल नाही, कालच वाटतं बोलली की हाताचं पण मागवलंय ज्वेलरी,
ते लास्ट टाइम जे मी मागवलेलं ना, ते काय बोलतात ते, <laughs> हा, ते वाला हिला आवडलं नव्हतं ना, म्हणून मी म्हटलं दुसरं
सापाचं स्नेक, आंडू कुंडूवाला, म्हणून हिने वेगळं मागवलं.
ज्वेल्स कॅलेक्सी
ह्याच्याकडून आपल्याला आधी यायचं त्यांच्याकडून. ओ नाईस, चांगलं आहे.
आवडलं.
आधी खोल आणि हातात घाल माझ्या, तेव्हा समजेल.
अच्छा, तुझ्या
कर्ल्स बघू.
वाकडं तिकडे आहे का की असंच आहे?
हाँ, बस ये चीज ना थोड़ा सा ऐसे चपका रहने का बस, और इधर से वो करके फोटो।
असं ते असंच होतं. हे असं वाटतं आपण डान्स ॲन्युअल गॅदरिंगला घालायचे ना, तसं वाटतंय ते.
शी यार. तू सगळ्या ह्याला का असे नावं ठेवते म्हटलं गोष्टींना?
ये और पीछे कर दो, पीछे कर दो, बस पीछे का भी रहना चाहिए बस।
असं खरंच असं वाटतंय भाई की ॲन्युअल गॅदरिंगमध्ये असायचं ना ते कडक कडा,
हाँ, बस बस बस।
माहिती आहे, तेव्हा एकच कडा द्यायचे, एकच असा हार द्यायचे, तर ते सिल्वर डान्सला
तसा हार द्यायचे. मस्त आहे, मस्त आहे, तसं चांगलं वाटतं.
कौन सा तुम्हारा क्लाइंट मेरा क्लाइंट देखने वाला है।
म्हणजे हे वेस्टर्न वर पण जाईल असं काही.
तू घाल.
ए, तू काल माझी व्हिडिओ टाकलीस ना?
अभी यहाँ पे हम लोगों को पता है ना कि एक दूसरे का वीडियो है, बाकी
हे मला लूज होतं का?
मला पण लूज होतंय.
और क्लाइंट ने थोड़ी।
नाही नाही नाही, असू दे. मी वा पण माझ्यासारखी झाली.
असं फिट करावं लागेल.
नंतर म्हणजे हे तर ब्रश माझं आहे. तर मी समजले की माझी.
काय पण करतात.
नाही नाही, छान वाटते तिला. मी मला असं वाटलं की वाव, ही पण माझ्यासारखीच झाली.
हा.
मला नाही कोणाचेच दिसत.
हा, त्यात काय?
मला कोणी मेन्शन नाही केलंय वाटतं कोणी.
निधि आयुष.
पोस्ट करायचे?
मला आलं नाही. हा, स्टोरीला जे कराल ना ते मला मेन्शन करा.
नाही, स्टोरी नाही मी अजून टाकली एकदा पण. मी पोस्ट करून ठेवल्या. स्टोरी आता आरामात.
हाँ, मैंने भी पोस्ट किया है.
स्टोरी डालो और उसमें मेंशन कर दो.
ये क्या है?
मुझे नहीं आता करना.
ये क्या है?
मी रोजच स्टोरी टाकते.
हा, मला मेन्शन करते
मुझे
मी नाही, मी
नाही, मग मला
नहीं पता कैसे
स्टोरी नाही अजून टाकले का?
मेन्शन करा.
चला, नेक्स्ट बघूया.
कैसे करना चाहिए. और टाकना आता.
केटीएची ओपनिंगची म्हणून मी ओपन करू की नको करू?
हाफ ओपन कर ना, तिथून हाफच दाखवायचं रील्समध्ये.
ओके, मी एक्सायटेड पण आहे.
काय साडी आहे?
हा.
असं वाटतंय मला मी साडी, लोक बोलते एवढे तर साड्या घालते तरी हवरेगिरीचे संपत नाही.
वो साड़ी जो कल किया था ना, वो हेयर
Fuck!
ए.
कैसा था? वीडियो किसी ने भेजा भी नहीं है. ओपन वाला, ओपन हेयर करने
मी त्याचं पण काप हे पण फाडलं.
ओ.
वो कैसे किया?
साडी नाही
वो कर देते. हाँ, तो अभी कौन सा करने वाला?
हा, मी तेच म्हणते, माझी फाटलेली.
छोटी वाला नहीं, आपके कौन सा कलर?
आ, काय? मला हा कलर केव्हापासून हवा होता.
जो नहीं पहना वो मैंने किया नहीं
अच्छा, ही भेटली पण काल दाखवलेलीस.
हा, आणि हा कलर मला लिटरली मावशीच्या लग्नात वेअर करायचा होता आणि मी खूप शोधली ही साडी पण मला नाही मिळाली आणि शेवटी कोलॅबोरेशनला मला ही साडी आता मला माहिती नाही, मी अजून बघितली नाही, बट ठीक आहे, तोच कलर.
बघितली नाही पण तरी पण एक्सायटेड. हा, मस्त आहे.
कलर प्यारा है.
हा, साऊथ टाईप.
हाँ, वाव,
आणि
वाव,
सही है.
सुंदर
नहीं
भारीच आहे यार.
सगळ्यांनी आवडली. त्यांनी हे मला
कसलीच भारी.
लिंक शेअर करो, लिंक शेअर करो.
कस्टमाइज करून, हा इरफान टेक्स्टाईल आहे, ते सुरतवरून आहेत आणि त्यांनी मला लिटरली कस्टमाइज करून दिली. हे म्हणजे बॉर्डर हा कलर वेगळा होता, मी सांगितले मला हाच कलर हवा आहे आणि त्यांनी म्हटलं की मॅम तुम्हाला हे मिळून जाईल आणि मिळाली. खरंच खूप सुंदर आहे
वाव, कसली भारी आहे. वा, पूर्ण असं कसली भारी आहे.
यार. कोणीतरी लग्न करा परत, लग्नात मी वेअर करेन कोणाच्या तरी. खूप सुंदर आहे फॅब्रिक जरी मस्तच
भारीच आहे यार. हे जरी मस्तच वाटतंय.
हे हे करून सांग.
आहे, हलकी फुलकी सुंदर
हे पण तसं.
साऊथ टाईप वाटेल एकदम प्रॉपर नेसवली तर.
साऊथ टाईप. ह्याच्यावर प्रॉपर माझा लुक करेल सोनल, मेकओव्हर शूट करूया.
शूट, हा, प्रॉपर शूट होईल.
एक्सायटेड.
म्हणजे ह्या साईडला.
गाईज, सोनलला भूक लागलेली म्हणून मी हे मक्केनचे क्रेझी मसाला फ्राईज बनवतो. Let's see हे कसे लागणार आहेत. ह्याचे असं वेगळे मसाला पॅकेट आहेत.
तर गाईज,
तर गाईज, इथे फ्राईज रेडी आहेत आणि हे काहीतरी वेगळे आहेत ना डिझाईन. तर मी टेस्ट करून बघते. सोनलला बनवले तर मीच पहिले टेस्ट करते.
स्पायसी झाले. मसाला जास्त झाला का?
ऑलरेडी होता ना त्यात, त्याला लाव वेगळा.
नाही, टाकायचं होतं असा.
ओ भाई.
चल तू ट्राय कर. खूप दिवसापासून कॉमेंट सेक्शनमध्ये विचारला गेलेला प्रश्न म्हणजे मी लिपस्टिकचा शेड, हे जे मी शेड वापरते ते नॉर्मली लिप पॅलेट म्हणून आहे. कुठला आहे कंपनीचा तो? मार्स ना,
बघ त्यात नाही.
लवर, सॉरी. सो मी रोज असं व्लॉगिंग किंवा असं पटकन असं थोडंसं टचअपसाठी लावते, तो हा हे आहे लवरचं multi pot lip and cheek tint हे आहे, यातून मी लावते. आणि जो शेड म्हणजे जो मला प्रश्न विचारतोय मला कळतंय त्यांनी मला जो प्रश्न केला
Strawberry.
ते मी टू फेसची ही लिपस्टिक लावते. मी आणि सोनल मोस्टली जेव्हा आम्ही मेकअप नाही करत आणि कुठे आम्हाला बाहेर जायचं आहे तर हीच लिपस्टिक वापरतो टू फेसची. आणि ह्याचा शेड आहे
Strawberry.
Strawberry hill म्हणून या लिपस्टिकचा शेड आहे आणि ही तुम्हाला मिळून जाईल कुठेही. तर हीच आम्ही शेड यूज करतो. आणि जेव्हा आम्ही प्रॉपर मेकअप वगैरे करतो तेव्हा पण हा शेड जाऊ शकतो, बट मोस्टली जर मला असं न्यूड वगैरे हवं असेल तर मी हे यूज करते. आता फॉरएवर 52चे जे सोनलला आले आहेत लिप शेड्स ते मी यूज करते जेव्हा मी फुल मेकअप करते तेव्हा. आणि बाय असं नॉर्मली तर मी हाच यूज करते, स्ट्रॉबेरी हिल. तर येस, that's it. आणि चला आता मी ते बोललेली ना तुम्हाला की मी मिशोवरून मागवलं, तर मी पॉट मागवलेला प्लांटचा, तो पण एवढा परफेक्ट सही आला आहे ना. तर आता मी विचार केला ते होम टूरच्याच वेळेला तुम्हाला प्रॉपर सगळं देईन टूर, कारण की आता मी छोटेसे काय बोलते प्लांट्स पण मागवलेले, ते शेल्फ्स लावलेले तिथे पण, त्याच्यासाठी पण ते पण आलेत. आणि इथे बघू शकता हे काहीतरी आहे जे मी आता तुम्हाला नाही दाखवणार, ते तुम्हाला डिरेक्टली जेव्हा लावू ना आम्ही वॉलला तेव्हा तुम्हाला समजेल की काय आणलंय. तर ते पण खूप सुंदर आहे, सो मी खूप एक्सायटेड आहे ते पण लावल्यानंतर कसं दिसणार आहे. तर चला आता बघू. खाल्ला पिल्ला आम्ही सगळं मस्तपैकी फ्राईज बनवले, पण ते कुठच्या पोटात गेले कळलं पण नाही. मला तर परत भूक लागली आहे. तुला नाही लागले?
लागले.
मला पण लागले भूक, पण जाऊ दे आता काय बोललो ना, एक तर ऑलरेडी हेल्दी फूड खायचं बोललं, डिसाईड केलंय, आणि वरून आता फ्राईज खाल्लेत म्हणून आता तर नाही काय म्हणजे ऑइली वगैरे तर नाही खाणार. बघू आता काय वेगळं, चपाती भाजी गपचूप खाऊ, जे मी नाही खाणार, डायरेक्ट आता जेवू. चला बाय.